भारतीय जनता पार्टीकडून झोपडपट्टी धारकांची फसवणूक झाल्याचा आरोप करत झोपडपट्टी चळवळ एकता समाज कल्याण सेवा संस्थेचे अध्यक्ष Ghanshyam Bhapkar यांनी उत्तर मध्य Mumbai लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार Varsha Gaikwad यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. याच संदर्भात Ghanshyam Bhapkar यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे.
झोपडपट्टी चळवळीचा मी Mumbai अध्यक्ष आहे आणि Ghanshyam Bhapkar माझं नाव आहे. आमची भूमिका उत्तर मध्य जिल्हा जे आहे ह्या मतदारसंघामध्ये 70% मतदारसंघ हा स्लममध्ये आहे आणि त्या 70% स्लममधला जवळपास संपूर्ण एरिया हा Mumbai एअरपोर्ट स्लमला लागून आहे. तर ह्या जिल्ह्यातला, ह्या मतदारसंघातला सगळ्यात मोठा जर प्रश्न आहे तर तो आहे तिथल्या झोपडपट्टीचा पुनर्वसन चा प्रश्न खूप मोठा उद्भवलेला आहे. कारण की झोपडपट्टी म्हटलं की 10 बाय 10च्या खोली असते आणि त्या खोलीमध्ये आपण आपलं आयुष्य काढत असतो. तर आमच्या चळवळीचा एकच उद्देश आहे की लवकरात लवकर त्यांना चांगली घरं मिळावीत आणि त्या मिळवण्यासाठी आम्ही आज तब्बल 10 वर्ष 10-12पासून आम्ही वर्षापासून आम्ही त्यांना प्रयत्न करत आहोत. परंतु आम्ही सध्या ज्या उमेदवाराला आपण पाठिंबा दिलेला आहे त्याचं कारणच हे आहे की आम्हाला मिळालेला जो 10 वर्षाचा जो अनुभव आहे तो खूप वाईट आहे आणि अशा अनुभव मिळाल्यानंतर पुन्हा त्याच पक्षाच्या उमेदवाराला आपण जर पाठिंबा दिला किंवा ते निवडून आले तर ते आम्ही काही केलं तरी आम्हालाच लोक निवडून देतात असा जो विषय किंवा असा जो मॅसेज जाईल तो मॅसेज न जाण्यासाठी आम्ही स्वतः Congress चे उमेदवार जे आहेत वर्षाताई गायकवाड यांना पाठिंबा दिलेला आहे. मी आजही सांगितलं की आज ह्या देशात ह्या ज्या निवडणुका चालू आहेत, मतदाता त्याच्याकडे त्यांची आवाज जर पोचवण्याचं जर हेच एक माध्यम आहे की निवडणुकीच्या आधी आपल्या जे म्हणणं आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत ह्या आपण मांडल्या पाहिजेत आणि आम्ही त्या मांडतो. परंतु त्या मांडल्यानंतर जर आमचं काम होत नसेल तर अशा व्यक्तीला पहिलं त्या पदावरून दूर करणं हे आमचं पहिलं कर्तव्य आहे. दुसरं आमचं कर्तव्य असं आहे की जो नव्याने आम्ही ज्याला निवडून देणार आहोत त्याच्याकडून आम्ही वधवून घेणं किंवा त्यांच्याकडून आम्ही मागणी करणं हे आमचं दुसरं कर्तव्य आहे. त्यामुळे ते काम करतील नाही करतील हा विषय पुढचा आहे, परंतु सध्या ज्यांनी काम केलं नाही त्यांना आपण ह्या पदावरनं दूर केलं पाहिजे हे आमचं कर्तव्य आहे. बघा, मी तेच तर सांगतो, एवढी मोठी फसवणूक गेल्या वेळीच्या आचारसंहितेच्या पूर्वी चाया CM साहेबांना बोलवून, Devendra Fadnavis यांना बोलवून त्या चाया वाटप केल्या. त्या 93 लोकांना अजूनही आजतागत एकालाही घर दिलं गेलं नाही. का नाही गेलं? जर आता 1500 लोकांना तुम्ही चाव्या दिल्या होत्या तर त्या 93 लोकांना का नाही दिलं? काय त्याचा मागचा मोटो आहे, त्यांचा ॲम्बिशन काय आहे? ह्या प्रचाराला ते पेंडिंग लोक आहेत ते प्रचाराला वापरायचे आहेत का तुम्हाला? त्या झोपडीधारकांचं शोषण एक प्रकारे करायचं आहे का तुम्हाला? ह्या सर्व गोष्टीचं, ह्याच गोष्टीची चीड आहे आणि ह्याच गोष्टीच्या चीड आल्यामुळे तुम्हाला जनता, इथला मतदाता भाजपला जागा दाखवेल.
Mumbai झोपडपट्टी चळवळीने Varsha Gaikwad यांना दिलेला पाठिंबा किती फायद्याचा ठरतो हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.